नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक आली आहे 740 क्विंटल, किमान दर 6300 रुपये, कमाल दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6410 रुपये जात आहे लातूर. पुढील बाजार समिती अकोला आवक आली 644 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6475 रुपये, सर्वसाधारण दर 6275 रुपये जात आहे लातूर. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 2409 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6472 रुपये, सर्वसाधारण दर 6236 रुपये जात आहे लातूर. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली 454 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6225 रुपये. पुढील बाजार समिती.